शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी आता निघालेली असते. आकाश त्याच्या रूममधून तिला बघत असतो आणि भूमी मागे वळून पाहत नाही म्हणून त्याच्या मनाला रुखरुख लागलेली असते. त्याच वेळेला आता आकाश पाहत नाही हे तिलाही कळतं आणि तीही मागे वळून पाहते. मात्र आकाशच्या खिडकीकडे तिचं आपसुकच लक्ष जातं. आकाश आता बाहेर येऊन आतमध्ये टुटूशी बोलत म्हणतो की टुटू, अजूनही भूमीने माझ्याकडे पाहिलं नाही आणि ती माझ्याकडे पाहतही नाही आहे असं म्हणून तो आतमध्ये निघून गेलेला असतो. मात्र त्याच वेळेला त्या क्षणी भूमी बघते आणि भानुशाली वकील तिला म्हणतात की चला भूमी मॅडम, त्याच्यामुळे ती आतमध्ये बसते. पाठमोऱ्या भूमीला जाताना पाहून आकाशला खूप वाईट वाटतं. त्यानंतर भानुशाली वकील हे भूमीच्या घरी आलेले असतात आणि वकील म्हणत असतात की खरंच लग्न खूप छान पार पडलं ना, एकदम साध्यापणाने एकदम शांत. आणि त्याच वेळेला मग भूमी म्हणते की हो, खरंच खूप छान वाटलं. तेव्हा माधवराव म्हणतात की काय गं भूमी, कुठे हरवलीस? मानसी आणि पौर्णिमाची आठवण येते का? तेव्हा ती म्हणते की हो बाबा, थोडंसं तसंच झालंय मला आणि ना त्या घरातून निघताना ना मला जरा काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. खरं तर ते घर मला ओळखीचं वाटत होतं. मी बाहेरूनच पाहिलं कित्येक वेळा, आज आत जाण्याचा योग आला, परंतु मला असं वाटत होतं की माझे ना त्या जागेचे काहीतरी जुनी ओळख आहे, काहीतरी जुनं आहे कनेक्शन, असंच वाटत होतं. निघताना खूपच वाईट वाटत होतं. हे ऐकून आता प्रशांत आणि बाबांना बरं वाटतं. त्यानंतर आकाश आता भूमीच्याच विचारांमध्ये असतो आणि जे भूमीचं घर असतं त्याचे पेपर्स तो हातात घेतो आणि विचार करत असतो की लवकरात लवकर हे पेपर मला बाबांना दिले पाहिजेत, कारण भूमीचा जो गैरसमज होईल तो दूर झाला पाहिजे. त्याच वेळेला आजी येते. आजी म्हणते की अरे काय हे आकाश, पानं वाढली, जेवायचं नाही का? तेव्हा तो म्हणतो की हो आजी, जेवायचं तर आहे, पण या फाईलचा विचार करत होतो. ते म्हणते की काय आहे हे? तेव्हा आकाश म्हणतो की हे भूमीचे जुन्या घराचे पेपर्स आहेत, मी विचार करतोय की भूमीच्या बाबांकडे जाऊन द्यावेत, म्हणूनच त्याचाच विचार सुरू होता. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हे बघ आजी, तुला हे योग्य तर वाटतंय ना? तेव्हा मग आजी म्हणते की बाळा हो योग्य आहे, पण मला वाटत नाही आहे की जरा घाई केली पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की हे देणं गरजेचं का आहे? कारण भूमीच्या या जशा या घराशी आठवणी जोडल्या तशा त्याही घराशी जोडल्या गेल्या आहेत आणि त्या घरात आमच्या दोघांच्याही खूप जुन्या आठवणी आहेत, असं म्हणून आकाशला त्याच्या आणि भूमीचा पावसाळा आठवतो. लग्नानंतरचा पहिला पावसाळा, त्याचप्रमाणे त्या दोघांची त्या घरातली मस्ती, ते सगळं त्याला आठवतं. आकाश विचार करतो की आजी या घरात येऊन तरी भूमीला काही आठवलं नाही, निदान त्या घरात जाऊन तरी भूमीला काहीतरी आठवेल अशी आशा वाटते, म्हणूनच मग मला हे पेपर्स बाबांना द्यावेसे वाटत आहेत. तेव्हा आजीचं मन जरा रुखरुखत असतं. ती म्हणते की आकाश बघ, जरा विचार करूनच बघ बाबा.
तेव्हा आता भूमी मात्र हरवलेलीच असते. तेव्हा बाबा म्हणतात की हे बघ भूमी, तुला असं वाटणं साहजिक आहे. कसं आहे ना, कोणत्या कोणत्या जागेशी आपले जुने ऋणानुबंध असतात, म्हणूनच तिथे गेल्यावर आपल्याला त्याची जाणीव होते, म्हणून तुला तसं वाटलं असेल. भूमी म्हणते की नाही बाबा, असं असूच शकत नाही. ज्या घरात तो आकाश राहतो त्या घराशी माझे काहीही ऋणानुबंध असू शकत नाहीत, असं ती म्हणते. त्यानंतर मग आता बाबा म्हणायला लागतात की हो हो, शांत हो, मला कळतंय तुला काय म्हणायचंय. त्याच वेळेला आता इथे प्रशांत म्हणतो की ताई, असं असूच शकतं गं, कधीतरी वेळा असं होतं. कसं आहे ना, मला कळू शकतंय की ताईचं लग्न झालंय दोघींचं, म्हणून तुला असं वाटतंय ना. तेव्हा भूमी म्हणते की खरं तर मिस्टर भानुशाली, मला तुमच्याशी बोलायचं होतं एका विषयावर, इतके दिवस प्रयत्न करत होते पण थांबले होते. तेव्हा भानुशाली म्हणतात की बोला भूमी मॅडम, काय झालंय? तेव्हा ती म्हणते की खरं तर ना मला हे बोलायचं आधीपासूनच होतं, पण बाबांनी मनाई केली होती म्हणून मी काही बोलू शकत नव्हते. कारण जे घर आहे आमचं जुनं घर, ते आकाश महाजन याने बळकवलं आहे. खरं तर झालं असं की अगदी परवापर्यंत ते घर मी पाहिलं नव्हतं आणि ही गोष्ट घडली ते लग्नाच्या आदल्याच दिवशी. आणि ते घर आम्हाला असं वाटलं होतं की नगरपालिकेने घेतलेलं आहे. बाबांनी मला सांगितलं होतं की रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी, पण ते तसं नाही, बहुतेक आकाश महाजनने ते घर खोटं बोलून बळकावून घेतलंय, म्हणूनच मला त्याला लीगल ॲक्शन पाठवायची आहे, लीगल नोटीस. तेव्हा मग माधवराव म्हणतात की भूमी बाळा, काय एवढी घाई करतेस, कालच तर लग्न झालंय आणि आता असं कशाला करतेस तू? तेव्हा मग भूमी म्हणते की तसं नाही बाबा, तुम्ही कालपर्यंत बोललात मी थांबले होते ना, पण आज नको, मला आता याच्यावर ॲक्शन घ्यायची आहे. त्याच वेळेला निलांबरीला रागिणीचं बोलणं आठवतं की भूमीचं लग्न कोणाशी तरी लावून घ्या, तिची वकिली करणारा तर आहेच एखादा. तेव्हा मग आता निलांबरीला ते आठवून आठवून हसायला येत असतं. त्याच वेळेला आता बाबा बाजूला जातात आणि म्हणतात की प्रशांत जरा चल, मला काम आहे, आराम करतोय, तू येतोयस का? तेव्हा मग प्रशांत आणि बाबा आतमध्ये जातात. बाबा तडक आकाशला फोन लावून सगळी बातमी देतात आणि म्हणतात की भूमीने ते घर बघितलंच होतं, तिचा गैरसमज टाळण्याचा प्रयत्न करत होतो, कसं बसं थांबवलं तिला, पण ती काही आता थांबायला तयार नाही, ती तुम्हाला कायदेशीर कारवाई करणार म्हणते. आकाश डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की शिट यार, मी काही करायला जातो तर ते चुकीचंच घडतंय. बाबा खरं तर ते पेपर्स घराचे मी तुम्हाला द्यायलाच येत होतो, पण हे सगळं अशा पद्धतीने भूमीसमोर येईल, आता काय करायचंय? तेव्हा माधवराव म्हणतात की हे बघा आकाशराव, आत्ता तरी चुकूनही ते पेपर माझ्यापर्यंत देऊ नका, कारण कसं आहे ना, याने काहीतरी मोठा गैरसमज होऊ शकतो आणि भूमीचा पुन्हा तुमच्याबद्दल काहीतरी गैरसमज होईल. त्यापेक्षा एक काम करा, हे सध्या पेपर्स तुमच्याचकडे ठेवा आणि भूमी भानुशाली वकिलांशीच बोलते त्या गोष्टीवर, म्हणूनच वकील आपलेच आहेत, मला त्यांच्याशी बोलता येईल आणि त्यांना समजावता येईल, तोपर्यंत तुम्ही शांत व्हा, बघूया आपण पुढे काय घडतंय ते. तर आकाश फोन ठेवतो. आजी म्हणते की काय रे आकाश, काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की आजी, तू म्हणत होतीस ना तेच नेमकं झालं. भूमीने त्या घराकडे जाऊन माझी पाटी बघितली आहे, तिला आता असं वाटतंय की ते घर मी बळकावलेलं आहे. तेव्हा आजी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की आकाश बाळा शांत हो, मी तुला बोलले होते ना इतक्यात घाई करू नकोस म्हणून, मग आता तू काय करणार आहेस? तू आता जेवणार नाही आहेस का या टेन्शनमुळे? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही आजी, आता तर ना मी जेवणार आहे, मी खूप पोट भरून जेवणार आहे. कसं आहे ना, पोट भरलं ना की माझ्या डोक्यामध्ये ना असे छान छान आयडियाज येतात. तेव्हा आजी गालावरून हात फिरवत म्हणते की शहाणा माझं बाळ ते. आणि त्यानंतर दोघंही मिठी मारतात. तेव्हा आता इथे बाबा आतमध्ये निघून गेल्यानंतर भूमी म्हणते की अगदी मी हे सगळं ॲक्शन घेणारच होते, पण लग्नासाठी थांबले दोघींच्या. परवा मी आणि पौर्णिमा गेलो तर सहजच ते घर बघावं म्हणून मी जात होते, पण तिथे आकाशच्या नावाची पाटी दिसली मला आणि तेव्हा लक्षात आलं की आकाश महाजनने आम्हाला फसवलेलं आहे आणि ते घर मुद्दाम त्याने आमच्याकडून बळकावून घेतलंय. खरं तर त्याला लीगल नोटीस पाठवायची मला आणि महापालिकेच्या नावाखाली त्यांनी हे सगळं केलं असावं अशी माझी शक्यता आहे. त्याच वेळेला मग आता नीलांबरी ही त्यांच्याकडे बघतच राहते. तेव्हा भूमी म्हणते की याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावीचीच वाटते. मला तर वाटतंय की त्याने महापालिकाच्या माणसांना पैसे दिले असावे आणि त्यांच्याकरवी हा सगळा व्यवहार करून घेतला असावा. तेव्हा मग आता लगेच पुढे महाजन असे कसे करू शकतात आणि असं सगळं ते बोलायला लागतात. तेव्हा भूमी ही त्या बाबतीत विचार करू लागते. भूमीला ते समजवतात आणि म्हणतात की आपण बघूया काय करता येईल. आणि ते बाहेर निघतात तेव्हा नीलांबरी मागे जाते आणि म्हणते की वकील साहेब जरा 2 मिनटं मला बोलायचं आहे. खरं तर या सगळ्यामध्ये ना मला टेन्शन येते भूमीचं, तिला तर काही आठवत नाही आणि तिला जर काही आठवलं तर ते तिच्या जीवावर बेतेल. त्यापेक्षा एक काम करा ना, तुम्हीच काहीतरी करा ना. तिला मी मनात असते तर सांगते की नवीन आयुष्य सुरू केलं पाहिजे तिने. माझ्या मेलीच्या हातात असतं तर मी तिला सांगितलं असतं की एखाद्या नवीन व्यक्तीबरोबरच आयुष्य सुरू कर. म्हणूनच तुम्हाला मी सांगते, ही केस तुमच्या हातात आहे ना आता, तर तुमच्याकडे सगळं, ही तुमच्यासाठी संधी आहे. तर ते म्हणतात मला कळलं नाही. ती म्हणते की तुम्ही वकील आहात, तुम्हाला सगळं काही नीट कळेल, प्लीज तुम्ही या बाबतीत विचार करा. आता आकाशच्या आणि भूमीच्या नात्याची पाटी कोरी आहे, तिला त्याच्याबद्दल काहीच आठवत नाही आणि यामध्ये जर काही प्रॉब्लेम होईल तर तो भूमीला. म्हणूनच मी सांगतोय की सध्या तुम्ही हे प्रकरण व्यवस्थित हाताळण्याची गरज आहे असं म्हणून ती त्याला सावध करते. त्यानंतर अभिजित रूममध्ये येतो तेव्हा बघतो की रूम पूर्ण सजवलेली आहे मधुचंद्राच्या रात्रीसारखी. तितक्यातच मागून हात येतो आणि पौर्णिमा छान तयार होऊन आलेली असते. पौर्णिमाला पाहून तो म्हणतो की हे काय आहे, हे सगळं काय आहे, आपलं नवीन लग्न आहे का? तेव्हा ती म्हणते की नवीन नाही, पण आपलं लग्न तर झालं आहे आज, मग आपली सुहागरात्रीची रात्र आहे. ती त्याला जवळ घ्यायला लागते आणि म्हणते की काय हरकत आहे, लग्न दुसरं आहे पण आपण पहिल्या लग्नाचा तर फील घेऊच शकतो ना, एकत्र तर येऊच शकतो ना, असं म्हणून ती त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तोही रोमॅन्टिकच होत असतो. तितक्यात तिथे लाईट्स लागतात आणि रागिणीने सगळ्या मूडचा सत्यानाश करून ठेवलेला असतो. रागिणीला समोर पाहिल्यानंतर आता पौर्णिमा हादरलेली असते आणि रागिनी रागाने तिच्याकडे पाहतच असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की एक व्यक्ती आता रिक्षा चालकाला म्हणतो की हा रस्ता बंद केलेला आहे, इथे नो एंट्री आहे. भूमी विचार करत असते की मला रिक्षा का मिळत नाही. ती चालत चालत पुढे येते. तितक्यातच आकाशची कार तिथून येत असते. आकाश तिला बघून म्हणतो की तुला लिफ्टची गरज आहे ना, मला माहीतच होतं, ये गाडीत बस, मी तुला सोडतो असं म्हणून तो तिला आता गाडीत बसायला सांगतो. तितक्यातच बाजूने आता पोलीस येतात आणि म्हणतात की काय इथे काय करत आहेस? तेव्हा मग ती म्हणते की हो गरज आहे लिफ्टची, पण मला नाही यांना, असं म्हणून ती पोलिसांकडे बोट दाखवते. आणि समोर पोलिसांना पाहिल्यानंतर आकाश चक्रावतो, कारण आकाश नो एंट्रीमध्ये गेलेला असतो आणि पोलीस तिथे आलेले असतात. आता आकाशला कळलेलं असतं की आपण खूप मोठा पंगा घेतलेला आहे. आता आकाश भूमीला कशा प्रकारे समजवू शकेल आणि भूमी आकाशला पोलिसांच्या तावडीतून वाचवू शकेल का, हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.